भरधाव कंटेनर पुलावरून खाली, चालक वाहक गंभीर जखमी, कंटेनरचे मोठ्या प्रमाणात नुकसान. जळगाव जामोद तालुक्यातील सोनगाव जळगाव रस्त्यावरील हॉटेल सातबाराजवळील पुलावरून कापसाच्या गाठींनी भरलेले भरधाव वेगाने जळगावच्या दिशेने येणारे कंटेनर पुलावरून खाली कोसळल्याची घटना दिनांक 17 जुलै रोजी दुपारच्या दरम्यान घडली. यामध्ये चालक व वाहक गंभीररित्या जखमी झाले असून त्यांना तात्काळ उपचारासाठी जळगाव जामोद येथील ग्रामीण रुग्णालय येथे हलवण्यात आले होते. त्यानंतर त्यांच्यावर प्राथमिक उपचार झाल्यानंतर खामगाव येथील सामान्य रुग्णालयात उपचारार्थ भरती करण्यात आले आहे. कंटेनर क्रमांक RJ 14 GN 0189च्या चालकाने कंटेनर भरधाव वेगाने व निष्काळजीपणाने चालवत होता. त्यामुळे वाहनावरील ताबा सुटल्याने हा अपघात घडल्याचे स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे. या अपघातामध्ये गंभीर जखमी असलेल्यांची नावे कळू शकली नाहीत. या कंटेनरमध्ये अंदाजे 30 ते 35 लाख रुपयांच्या कापसाच्या गाठी असून कंटेनरचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून घटनास्थळाला जळगाव जामोद पोलीस स्टेशनचे PSI Prashant Zendge, police Naik Irfan Shaikh, Gajanan Mankar यांनी जाऊन भेट दिली व संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेतला.